हरिपूर गावचा कायापालट करणार जयश्री पाटील प्रचार फेरीस प्रचंड प्रतिसाद. कृष्णा वारणा नदीच्या तीरावर वसलेल्या हरिपूर गावात अपक्ष महिला उमेदवार जयश्री मदन पाटील यांचा प्रचार दौरा पार पडला आणि यावेळी गावातून प्रचार फेरी काढण्यात आली. हरिपूर गावच्या विकासासाठी मी कटिबद्ध असून येणाऱ्या काळात गावचा विकास आणि कायापालट केल्याशिवाय राहणार नाही. प्रलंबित विकासमार्गे मार्गी लावून हरिपूर गावचा सर्वांगीण विकास करू असं प्रतिपादन जयश्री पाटील यांनी केलं आहे. ग्रामस्थांनी जयश्री पाटील यांचे जल्लोषात स्वागत केले. हनुमान मंदिर येथे प्रचाराचा प्रारंभ करण्यात आला. धनगरी ढोल आणि फटाक्यांची आतषबाजीत प्रचार फेरी निघाली. प्रचार फेरी ग्रामस्थांनी मोठा सहभाग घेतला होता आणि यावेळी महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. जागोजागी महिलांनी औक्षण केलं आणि यावेळी जयश्रीताई पाटील म्हणाल्या, हरिपूर गावाने स्वर्गीय मदन पाटील यांना मोठी साथ दिली होती, तशीच साथ मलाही द्या. तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळेच माझा विजय होईल. मला पुढील 5 वर्ष काम करण्याची संधी द्या. 5 वर्षात मतदारसंघाचा चौफेर विकास करून युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणार आहे. महिलांना घरगुती व्यवसाय सुरू करण्यासाठी पाठबळ देऊ अशी ग्वाही जयश्री मदन पाटील यांनी दिली आहे. आणि यावेळी संजय सावंत यांनी म्हटलेलं आहे की विद्यमान आमदार गाडगीळ यांची गावात भरपूर नाराजगी आहे. गावात ठराविक लोकांना हाताशी धरून कारभार सुरू आहे. गावच्या हितापेक्षा कार्यकर्ता जगला पाहिजे, त्यांची भूमिका आहे. ऐन दिवाळी गावाला पाणी टंचाईला सामोरं जावं लागलंय. टँकरने पाणीपुरवठा करण्यात आलेला आहे. SANGLI रस्त्याची मागणी नसतानाही टक्केवारीसाठी रस्त्याचं काम सुरू आहे. मुदत संपूनही रस्त्याचं काम अपुरं आहे. मूलभूत सुविधेपासून गाव वंचित आहे. गटारी, पिण्याच्या पाण्याची समस्या, तरुणांना रोजगार या सुविधा मिळायला हव्यात. यावेळी संजय सावंत, नितीन खोत, संपत चौधरी, संभाजी कारंडे, माजी सभापती मीना बावधनकर, गणेश मोहिते, संभाजी मोहिते, गजानन फाकडे, राजाराम सूर्यवंशी, रुपेश बावधनकर, कुमार सूर्यवंशी यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Haripur.